Amravati Nagpur महामार्गावर असलेल्या वर्धा पुलानजीक दुचाकीचा भीषण अपघात घडल्याची घटना दिनांक 21 रोजी दुपारी 3:30 वाजताच्या दरम्यान घडली असून या अपघातात दुचाकीवर असलेल्या दोघांचा जागीच मृत्यू झाला. इम्रान खा अझीज खा आणि साहिल खा अहमद खा, राहणार कठोरा बाजार, जालना असे मृतकाचे नाव आहे. यामध्ये एक मुलगी देखील गंभीररित्या जखमी आहे. तिचा घटनास्थळावर हात मिळून आला असून मुलीचे नाव समजू शकले नाही. प्राप्त माहितीनुसार मृतक हे MH 03 AL 8342 या क्रमांकाच्या दुचाकीने जालनावरून नागपूर येथील दर्ग्यावर जात होते. दरम्यान भारवाडी नजीक वर्धा पुलाच्या वळणावर दुचाकी अनियंत्रित झाल्याने दुचाकी महामार्गावर असलेल्या दिशादर्शक फलकाला जाऊन धडकली. यामध्ये दोघांना गंभीर दुखापत झाल्याने IRBच्या रुग्णवाहिकेने तिवसा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी अमरावती जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले असता वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. तर अपघातात जखमी असलेल्या मुलीला वर्धा जिल्ह्यातील आर्वी रुग्णालयात हलवण्यात आले होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.